मस्साजोग येथील होणाऱ्या आंदोलनाला वारकरी संप्रदायाच्या वतीने जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. वारकरी संप्रदायाचे नेते हबप भालचंद्र महाराज झांजे यांनी आज सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी त्यांनी मस्साजोग या ठिकाणी दुपारी तीन वाजता जाऊन त्यांना जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. मस्साजोग येथील मयत सरपंच संतोष देशमुख यांची नि अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्याचे प्रकरण हे कोर्टामध्ये सुरू आहे. पोलीस तपास करत आहेत. तरी आपण या तपासाबाबत समाधानी नसल्याने मस्साजोग येथील ग्रामस्थ उद्या पंचवीस फेब्रुवारीपासून अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. तर या आंदोलनाला वारकरी संप्रदाय हा येणार असून या आंदोलनाला वारकरी संप्रदायाच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला जाणार आहे, अशी माहिती माध्यमांसमोर बोलताना वारकरी संप्रदायाचे नेते भालचंद्र महाराज झांजे यांनी दिली आहे. ते आज सोमवारी माध्यमांसमोर बोलत होते.
घटना घडल्यापासून देशमुख परिवाराच्या सोबत आहोत, आजही सोबत आहेत आणि उद्याच्या आंदोलनासाठी आम्ही सोबत राहणार आहेत. या परिवाराला कुठल्याही परिस्थितीत जोपर्यंत न्याय मिळत नाही, ह्या आरोपींना फाशी होत नाही, तोपर्यंत आम्ही या परिवाराचे साथ सोडणार नाही.
उद्या सहभागी होता इथे?
उद्या सहभागी नक्कीच होणार आम्ही, कारण ज्या ज्या पद्धतीनं अं, त्या कुटुंबाला अडचणी येत आहेत आणि ते कुटुंब जसं समोर येत आहे तसं महाराष्ट्राने आजपर्यंत ताकद दिलेली आहे. परंतु हे परिवार एकटा नाही, यांच्या स- दुःखात, यांच्या वेदनेमध्ये, यांच्या अडचणीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र उभा आहे. त्यामुळे या परिवारानं खचून जायची गरज नाही. मी आत्ताच धनंजय भैयांना तीच त्या ठिकाणी आव्हान केलं किंवा त्यांना एक विनंती केली की तुम्ही जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत घाबरून जायची गरज नाही. संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या पाठीशी ताकदीने उभा आहे.